नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. चला, आता आपण उघडलेले आहे जिम, खास करून कारण का आपल्या ह्याच्या खाली तालीम आहे. कारण का माझ्याकडे तालमीची पण चावी असते आणि जिमची पण चावी माझ्याकडेच असते. कारण का व्यायामला वर येतो, त्यामुळे संतोष तुझ्याकडे असू दे. आपल्या गावातले सगळे म्हणले, सरपंच वगैरे सगळी सगळी. दुसरी गोष्ट, सैनोभाव पण म्हणले, आज सैनोभाव आपल्या इथं नाही, दवाखान्यात आहेत, तर त्यामुळं माझ्याकडे असते. तर चला, हे बघा सामान, जिमचं सामान कसं ठेवलेलं आहे मी. हे काय डंबेल्स वगैरे सगळं टोटली डंबेल्स आहेत. आणि ही आपली चेस्टची मशीन आहे, चेस्टची मशीन मारायची आहे. नाही, खाली तालीम आहे आणि वर जिम आहे आपली, असा विषय आता उघडलेला आहे. तर बघा, मी कधी धावलेलो नव्हतो. तर चला, आपण आता चावी ठेवतो, व्यायाम सुरुवात करणार आहे आपण. हे बॅकला पहा कशी आहे बॅकची मशीन, मस्त आहे, सगळं सगळं साहित्य आहे. तर आपले खास करून माननीय जयकुमार गोरे साहेबांनी जिम दिलेली आहे का सगळे धावतोय. तर चला, आत आता आपण जाऊया आता आत. अंधाऱ्यात आलो, लाईट बघा लावतोय हो का. तर इकडं साहित्य आहे, दोन्ही साईडला साहित्य ठेवलेलं आहे आम्ही. हे काय रूम आहे, ही मोठी सैन्यभाऊची रूम आहे. हे काय सगळीकडे फिरायला लागली. ही चेस्टची मशीन वगैरे सगळं आहे. तर आमदार जयकुमार गोरे साहेबांनी दिलेलं आहे. तर भेटून पण आलेलं आहे आम्ही, मागे भेटून आले तर एका शब्दावर दिलेले आहे त्यांनी व्यायामसाठी आम्हा सर्वांना. तर चला, असू द्या. पुढलं आता इथं आपण आता सपाटी मारून घेणार आहोत. सगळं सगळंच आहे ते, चेस्टपासून, कॉलरपासून सगळं, थाईपासून सगळंच आहे बरं का, सेट सगळंच आहे. खास करून गावाला आपल्या व्यायामसाठी केलेला आहे. तर चला, आता व्यायाम सुरू स्टार्ट करूया. पाण्यापुरे बॉटल घेऊन आलेलो आहे सगळं. कालपासून थोडी तब्येत डाऊन होती, त्यामुळं व्हिडिओ काही बनवायला आलाच नाही. असल्या धन्यवाद, नमस्कार. स्टार्ट करतो व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.